ज्ञानदेवा
थोडं इकडे ना थोडंसं.
त्या दिवशी घटना घडली त्या दिवशी
ज्ञानदेव केलं का रे? सोडलं.
तुम्ही पण इथंच असता का? ते पण
आपले मसूरच्या सात जण
हा.
सात जण मसूरचे आहे. त्या
आता आज इथले अधिकारी वगैरे सगळे
ते हे बंदमुळे आले नाहीत आणि दोन दिवस सुट्टी असते शनिवार रविवार आणि आज बीज बंद असल्यामुळे ते आले.
छोटासा जे घटना घडली त्या दिवशी तुम्ही नव्हते.
मी होतो बाहेर, पण मी पण इथेच नव्हते.
आता तिथे भेटते प्रकार घडला किडनॅपिंगचा, त्याच्या अगोदर इथं इथून सुरुवात झालेली आहे की या ठिकाणी आमचे जे कर्तव्यदक्ष सरपंच आहेत ते इथं आल्यानंतर इथले एक वॉचमॅन जे ते सोनवणे नावाचे, असं कळतं की आता हे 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 पण हे वॉचमॅन आहेत, आता पण ते इथं नव्हते, त्यांचे बंधू म्हणून होते, ते गावात भेटतील ते.
ते बाजूला थांबले तेच का?
तर त्यांनी असं सांगता सांगितलेलं मला पण, मी बोललो त्या दिवशी पण त्यावेळी की असं ही घटना घडताना आम्हाला इथे येऊन हाणमार केली, नोंद केली नाही, नोंद करा गेटवर जा म्हणून तर नाही केली आणि मग परत मारहाण आम्हाला केली, आम्हाला जातीवाची शिव्या वगैरे दिल्या, आमची फिर्याद घेतली नाही पोलीस स्टेशनने तिसऱ्या पद्धतीने, पोलीसचं सहकार्य झालं नाही आम्हाला, चार तास बसवलं वगैरे वगैरे ते असं सांगितलं जातं. आणि त्याच्यानंतर मग हा तिसऱ्या दिवशी प्रकार घडला गेला. मग तुमच्या साध्या गुन्हा केला काय त्यांनी त्यांना सोडलं गेलं. त्याच्यानंतर एक प्रकार घडल्याच्या नंतरचा आता सगळा विषय प्रकरण मोठा आहे. तर चौकशी करून जेवढी मला माहिती मिळाली त्याच्यानुसार त्यांना किडनॅपिंग केलं संतोष अण्णाला, त्याच्यानंतर सुद्धा तीन तास पोलीस स्टेशनला बसलेला होता तो आणखी दुसरा त्यांच्यासोबत असणारा एक मुलगा, तरी पण त्यांनी केस घेतली नाही. तीन तास का घेतली नाही? हे जर तीन तासात त्यांनी वेळेत घेतली असती कंप्लेंट तर ते आमच्या संतोष अण्णाचा जीव वाचला असता नक्की. त्यांनी कंप्लेंट घेतली नाही, पोलिसांनी जाणीवपूर्वक घेतली नाही की याच्यात कोण सहभागी होता, हाच एक मुद्दा सर्वात.
ते ज्यावेळेस मारहाण झाली त्या सीसीटीव्ही फुटेज वगैरे इथं आहे काही पाहिलं?
नाही, सीसीटीव्ही असायला पाहिजे, पण आता सीसीटीव्हीचे आता पण
थोडं मागे व्हा ना दादा.
सी सी टी व्ही आहे बंद.
आता आपण त्या कंपनीच्या लोकांना विचारून घेऊ, बंद ते नेमके त्याच कसे टायमाला झाली, काय झाली, ते सगळे विषय आपण घेऊयात. आणि मला पण आता मी बघा आता त्यांना अगोदरच सांत्वन पण भेट देऊन ही जी घटना आहे इथून जाता असल्यामुळे अगोदर काय घडलं हे बघण्यासाठी म्हणून इथे आज आलोय.
कंपनीचे एवढे मोठे कर्मचारी आहेत, सिक्युरिटी आहेत, ते पण जबाबदार असू शकतात. ते रोखले असते त्या दिवशी वाद होण्यापासून.
नाही, शंभर टक्के रोखू शकले असते, पण रोखायला त्यांची जेवढी सिक्युरिटी त्या सिक्युरिटीलाच मारलं ना, त्याच्यामुळे त्या सिक्युरिटीला किंवा अधिकाऱ्यांना असा प्रकार घडला, त्यांना शिवीगाळ झाली, त्याच्यामुळे तो विषय
यांची चौकशी झाली पाहिजे.
नाही, शंभर टक्के चौकशी व्हायलाच पाहिजे. त्याची मागणीच आहे की या कंपनीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. मी माझ्या पहिल्या बाईटमध्ये सांगितलं की या मर्डर केसमध्ये उलट कंपनी सुद्धा आली पाहिजे, कारण कंपनीचे सुद्धा तेवढेच दोषी आहेत या घटनेला, पोलीस जसे आहेत तसे कंपनीचे लोक सुद्धा याला दोषी आहेत.
नक्कीच पोलीस हाच तो परिसर आहे. सहा डिसेंबरला साधारणतः बारा वाजता या
काही संबंध नाही, पण विनाकारण खंडणी खंडणी म्हणजे वेगळं रूप त्या प्रकारात.
नाही, पण आपला काय संबंध नाही, ते त्यांचा खंडणीचा विषय आपण कोण मागत नाही, संतोष थोडा मागत.
हा.
आलात का तुम्ही इथं? सध्याला काहीच नाही, पण चार वाजता करायचं नियोजन. पण आता सध्याला पप्पा आले तिथं. या. तिथंच आहे मंदिरावर. या. पाचच मिनिट झाले आता, बसले तेच म्हणायचं चालू झाले ते.
कॉपरेट करायचं एकमेकाला.
हो, बसा खाली.